भारतामध्ये तुम्ही बघितलं असेल की ब्राह्मण त्याचप्रमाणे साधू संत हे शिखा ठेवायचे. शिखा म्हणजे शेंडी. आता ती शिखा ठेवण्यापाठीमागे काय कारण असेल? त्यांचा व्यवसाय आहे, ते साधू संत आहेत म्हणून ठेवतात का बरं? किंवा ब्राह्मणांमध्ये शेंडी ठेवतात असं पण काही लोक म्हणतात. तसं नाही आहे. त्याच्या पाठीमागचं वैज्ञानिक कारण सांगते. वैज्ञानिक कारण हे आहे की जिथे शिखा असते, शिखा म्हणजे शेंडी जिथे असते तिथे डोक्याच्या सगळ्या नसा येऊन तिथे मिळतात आणि त्या शेंडीमुळे मुळे काय होते की आपल्या डोक्याला एक शांतता प्राप्त होते. ते शें शेंडी माणूस वारंवार अशी ओढतो, त्यामुळे डोक्याच्या सगळ्या नसांना आपोआपच व्यायाम होतो आणि त्या व्यायामामुळे ते नसा आपल्या तिथल्या नेहमी ताणल्या जातात आणि ताणल्या जा गेल्यामुळे डोकं शांत राहतं, बुद्धी.